मित्रांनो, मी आज आलेलो आहे पुण्यामधील, हे बघा मागच्या बाजूला बघताय का, Streets Of Europ, आणि तो देखील आहे आपल्या हिंजवडी मान रोडवरती. हा मेन रोड हिंजवडी मान रोड बघितलं का, काय डेव्हलपमेंट झालं त्या समोरच्या बाजूला बघितलं का, एवढ्या रेसिडेन्शियल टाउनशिप कमर्शियल कॉम्प्लेक्स झालेले आहेत त्या सगळ्या स्कीम. मेन म्हणजे लोकेशन एकदम प्राईम आहे हिंजवडी मान रोडवरती. अच्छा, म्हणजे पुण्यामध्ये Streets Of Europ विश्वास बसत नाहीये. हे बघा इतकं सुंदर मार्केट आहे. तर इथे आपल्याकडे 5000 स्क्वेअर फूटचं ऑफिस कमर्शियल विकायला आलेलं आहे. थर्ड फ्लोअरला दाखवून घेतो. एखादं जर का तुम्हाला रेस्टॉरंट करायचं असेल किंवा एखादं ऑफिस करायचं असेल, अतिशय सुंदर अशी जागा. हे बघा कन्सेप्ट देखील तशीच केलेली आहे. लोकेशन एकदम प्राईम आहे इथलं. आणि आजकाल हा एरिया इतका डेव्हलप होतोय, आजूबाजूला इतक्या रेसिडेन्शियल स्कीम येत आहेत, तर साहजिकच आहे माझ्या शनिवार रविवार प्रचंड गर्दी असेल इथे. तर आपण शोरूम बघून घेऊ. थर्ड फ्लोअरला शोरूम आहे. ॲम्बियन्स छान केलेला आहे बघा. ह्या पुण्यामध्ये पण नवीन नवीन गोष्टी येत आहेत, थोडं डेव्हलप होतोय पुणे आपलं, पण आहे तर छान केलेलं. चला शोरूम दाखवून घेतो तुम्हाला. आजा, स्पेशियस हब आहे. म्हणजे तुम्हाला इथे एखादं रेस्टॉरंट जर करायचं असेल ना, मोठं रेस्टॉरंट इथं करता येईल. बघा, हा सगळा ॲम्बियन्स आहे. या बाजूला सगळे कॅफेटरी आहे, सगळे कॅफेज आहेत. तर तुम्हाला दाखवून घेतो कॅफे पण. म्हणजे आत्ता आपण आहोत ॲक्च्युली ग्राउंड फ्लोअरला. आणि हे बघा बरेचसे दिसतात ना कॅफेटेरिया, छान आहे. दुर्गा गणेश भेळ, एकदम युरोपची फील आली मला. तेव्हा आपण पटाईमध्ये मागच्या आम्ही शॉपिंग मॉलमध्ये गेलो होतो ना, मग तसं वाईब्स आल्यात. मग तुम्हाला एखादं जर काही चांगलं हॉटेल वगैरे टाकायचं असेल ना, जागा खरंच चांगली आहे बरं का. आणि डेव्हलप देखील छान केली. इथून तुम्हाला चांगला व्ह्यू मिळू शकतो बघा. हा आहे आपला सगळा कॅफेटेरिया, हा आहे आपला फर्स्ट फ्लोअर एरिया. आणि फर्स्ट फ्लोअरवरून व्यवस्थित एक्सप्लेन करता येईल बघा. या साईडला सगळे 1 2, समोरच्या बाजूला आपला आला मेन रोड आला. आणि ही साधारणतः बिल्डिंग ग्राउंड 1 2 3, ही 3 मजल्याची बिल्डिंग आहे. वरती रेस्टो बार देखील आहे. माझ्या आता इथं संध्याकाळचं क्राऊड खूप छान असेल. जर का तुम्हाला एखादं लॅविश लक्झरी जर का एखादा रेस्टो टाकायचा असेल तर जागा चांगली आहे. 5000 स्क्वेअर फूटची इथे जागा आहे. आयदर विकायची आहे किंवा भाड्याने द्यायची आहे. डायरेक्ट मालकाचा नंबर मी देणार आहे. सर्वप्रथम आपण जागा बघून घेऊ. चला, 2 कॅप्सूल लिफ्ट आहेत आणि ग्लास, आणि चारी बाजून तुम्हाला व्ह्यू बघता येईल. लिफ्टमधनं खाली उतरला की ही आहे आपली 5000 स्क्वेअर फूटची पूर्ण कमर्शियल स्पेस. डबल हाईट आहे, वरती जायला जिना आहे, आणि वरती देखील सिट आउट अरेंजमेंट आहे. तर हे पूर्ण युनिट आहे आपलं 5000 स्क्वेअर फूटचं, जे आपल्याला द्यायचं आहे रेंटल किंवा मग विकत देखील. हा आपला खालचा मेन रोड आहे, म्हणजे हिंजवडी चौकातनं आपण आलो, या सरळ गेला मानकडे आणि या सगळ्या आजूबाजूला रेसिडेन्शियल स्कीम झालेल्या आहेत. त्यामुळे साहजिक आहे मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करायला तशी प्रॉपर्टी चांगली आहे, कारण आजूबाजूला सर्व रेसिडेन्शियल स्कीम झालेल्या आहेत. आणि Streets Of Europ नावाची ही कन्सेप्ट तशी पुण्यामध्ये तरी पहिल्यांदा मी बघतोय ॲक्च्युली. आणि केलं इतकं छान केलेलं आहे, ज्या कोणी ही स्कीम केली असेल एक काहीतरी युनिक कल्पना आणलेली आहे. आणि परदेशामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला असे बरेचसे मॉल दिसतात, पण पुण्यामध्ये असं मॉल आहे हे ॲक्च्युली मला देखील माहिती नव्हतं. बट अनायासे ही प्रॉपर्टी आपल्याकडे विकायला आली, म्हणून मी म्हणतो चला आपलं एक पुणेकरांना निदान एक माहिती तरी होईल की असं काहीतरी ह्या परिसरामध्ये झालेलं आहे. आता मी बरीचशी मुलं बघतोय, कॉलेज ग्रुप किंवा कॉलेज तरुणी किंवा कॉलेजचं क्राऊड बरंचसं आता मॉलमध्ये फिरताना मला बघितलं, सगळेजण फोटोशूटसाठी वगैरे आलेले आहेत. तर हे रेस्टॉरंटसाठी परफेक्ट जागा आहे, इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. किंमत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. व्हिजिट करायची असेल या Streets Of Europमध्ये तुम्ही आला की थर्ड फ्लोअरला लिफ्टने आला की समोरचीच ओपन स्पेस आहे. लोकेशन टाकतो मी तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की व्हिजिट करा. इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉपर्टी चांगली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या परिसरामध्ये तसे कमर्शियल कॉम्प्लेक्स खूप कमी राहिलेले आहेत. ऑफिस स्पेस तुम्हाला मिळतील, पण रेस्टॉरंट असतील किंवा बाकीचे छोटे छोटे जर काही एखादे शॉप हवे असतील तर त्याची क्वांटिटी खूप कमी आहे. तसं ह्या मार्केटमध्ये छोट्या शॉपपासून मोठ्या प्रकारची सर्व दुकानं उपलब्ध आहेत. तर ही प्रॉपर्टी बेस्ट प्रॉपर्टी आहे, भविष्यामध्ये तुम्हाला चांगलं ॲप्रिसिएशन देईल. हा रस्ता खालचा 80 फुटाचा रस्ता आहे, हिंजवडी मान रोड. पलीकडच्या साईडला देखील चांगलं रेस्टॉरंट आहे, बघायचं का? या दाखवतो. The curry club, नंतर ला बेला, वरती देखील जागा आहे, वरती रेस्टॉरंट आहे. तर तसे बरेचसे रेस्टॉरंट आहे इथे. त्यानंतर हे इथं आहे वन बाईट. क्या तो पुणे देखा कितना डेवलप हो रहा है, अपने को पता ही नहीं कि इतने अच्छे अच्छे मॉल पुणे में भी खुल चुके हैं और अपने कोई आइडिया नहीं. तो दोस्तों जगह तो बहुत बढ़िया है, एक अच्छा अगर रेस्टोरेंट आपको डालना है ना तो इससे अच्छी जगह आपको मिलेगी ही नहीं. और ये रोड फ्रंट को जगह है, तो विचार करा एखादं पुण्यात जर काही चांगलं रेस्टॉरंट तुम्हाला चालू करायचं असेल, व्हेज नॉनव्हेज बार, त्यासाठी 5000 स्क्वेअर फूटची जागा आहे. जागा अतिशय सुंदर आहे. मॉल मेन म्हणजे पहिल्यांदा मी इतका सुंदर मॉल पुण्यामध्ये बघितला, जो की परदेशात आपण जसं बघतो तशा टाईपमधला हा परिसर आहे. तर फोन करा, व्हिजिट करा आणि आवडलं तर फायनल करा. किंमत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, भाड्याने पण द्यायचं आहे, त्याची देखील डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. धन्यवाद.